नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते चिकन बिर्याणी. तर इथं मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे. पाव किलो थोडंसं जास्तच आहे. तर याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेते, लाल मिरची पावडर कलरवाली, ही तिखट आहे, हळद, धणे आणि जिऱ्याची पावडर आणि एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला, दही, चार ते पाच चमचे दही आणि मीठ. आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून आणि हा पुदिना. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे सगळं मी हाताने कालवून घेतलं आहे. ह्याला एक तास मी असंच ठेवणार आहे मुरवत. चिकन आपलं चांगलं अर्धा तास मुरवून घेतलं. तोपर्यंत इथं मी भात शिजवून घेतला आहे. जेवढं तांदूळ होतं ना एक वाटी, चार वाट्या पाणी ठेवून मी हा तांदूळ शिजवून घेतला आहे. ह्याच्यात मी काही मसाले वगैरे टाकलेले नाहीत. तर आता चांगलं शिजवून नितळून घेतलेलं आहे. आता इथं मी पातेलं ठेवले, त्यात दोन चमचे तेल ओतून घेतलंय. आता ह्याच्यात एक चमचा तूप घालून घेते. आता तूप वितळलं, ह्याच्यामध्ये जिरे आणि शाही जिरे, शाही जिरेने चव छान येते. आता कांदा टाकून घेते. हे दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेत मी उभे. कांदा मी चांगला भाजून घेते. आता कांदा चांगला भाजून घेतला, त्यात आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. मगाशी पण टाकलेली आहे आपण, आता आपण अर्धा चमचा टाकून घेतली. आता हे परतून घेते.
आता याच्यामध्ये टोमॅटो घेतला मी बारीक चिरून, तो टाकून घेते. हिरवी मिरची, आता याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेते. धना जिऱ्याची पावडर मगाशी पण टाकली. आणि हा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता मग ह्याच्यामध्ये हे चिकन आहे ना, हे सगळं टाकून घेते. आता चिकन चांगलं मी परतून घेतलं. आता याच्यात थोडं पाणी ओतून घेते. आता याच्यात थोडंसं मीठ टाकून घेते. आधी पण मीठ टाकलेलं आहे, भातात पण मीठ आहे. आता झाकण झाकून पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवरती चांगलं शिजून देते. आता बारीक गॅसवरती दहा मिनटं मी ठेवून घेतलं चिकन. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, पुदिना. आणि आता हा भात केलेला आहे ना, तो असं सगळीकडे पसरवून घेते. आता भात सगळीकडे मी पसरून घेतला. त्याच्यात थोडासा कलर टाकून घेते, हा केशरी कलर, हा हिरवा कलर, पुदिना आणि कोथिंबीर.
आणि आता तूप सोडून घेते. आता झाकण लावून घेते. बारीक गॅसवरती अजून एक दहा मिनटं ठेवून देऊ. दहा मिनटं मी बारीक गॅसवरती ठेवलं. हे बघा, आपली बिर्याणी तयार. हे बघा किती सुटसुटीत झाला आहे तांदूळ. हे बघा, हे बघा तांदूळ किती छान शिजला आहे. किती छान रंगीबिरंगी बिर्याणी तयार. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.